राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा, बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा, बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
घवघवीत विजय झाला भारतीय जनता पार्टीचा, राष्ट्र काँग्रेसला एक सुद्धा सीट भेटली नाहीये.
मी सर्वात आधी तिथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि दिल्लीमध्ये जवळपास सत्तावीस वर्षानंतर सत्तांतर झालेलं आहे. आपचे नेते केजरीवाल जे आतापर्यंत खोटं बोलत होते, खोटं बोलून त्यांनी दोन वेळा सत्ता हस्तगत केली, परंतु नंतर लोकांच्या लक्षात आलं की याच्यामुळे दिल्लीचंच नव्हे तर अख्ख्या भारताचं नुकसान होत आहे आणि हा माणूस खोटारडा माणूस आहे. त्याला बरोबर त्यांनी लोकांनी त्याचा रस्ता दाखवला आणि विशेषतः काँग्रेसला तर पूर्ण सुपडाच साफ झाला. त्याच्यामुळे त्यांनी विचार करावा या गोष्टीचा की लोकांनी आता भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व हे मान्य केलेलं आहे तिथे आणि एक चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तिथे निश्चितपणे होईल.
पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या Sangeeta Pawar makeup and hair artist स्टुडिओला.
रमाई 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 बाबासाहेबांची प्रेरणा प्रेरणा बाबासाहेबांना विद्वत्तेच्या उच्च शिखरावर नेणारी दिव्य शक्ती, जिनं बाबासाहेबांना सुखदुःखात खंबीरपणे साथ दिली, जिनं आपल्या पतीकडे कधीही कसलाही हट्ट धरला नाही, कधी रुसली देखील नाही. पहाटे उठून गोवऱ्या शेणी थापून कोळसा वेचून पै पैका जमवून घर खर्च चालवून उरलेला पैसा बाबासाहेबांना शिक्षणासाठी दिला तिनं.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.